नमस्कार, मी किरण, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूयात शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथ तालुक्यामधील नेवाळी येथील 1670 एकर जमीन शासनाकडून परत मिळवण्यासाठी झगडणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा, राष्ट्रीय किसान मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेवाळी येथील ग्रामस्थांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गुरुवारी अंबरनाथ तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केले. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अंबरनाथ तहसीलदारामार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर केले. दरम्यान सकाळपासूनच केबी रोड व तहसील परिसरात पोलिसांचा सर्वत्र बंदोबस्त जबरदस्त तैनात करण्यात आला होता. शेतकरी, विद्यार्थी, युवा आणि बेरोजगार वर्गावर जुलूम करणारे शासन, प्रशासन, सत्ताधिकारी पक्ष व विरोधी पक्षांचे नाकर्ते राज्यकर्त्यांचा जाहीर निषेध करत नेवाळी प्रकरणात पकडलेल्या 27 शेतकऱ्यांवरील गुन्हे मागे घ्या व त्यांना तात्काळ मुक्त करावे, शेतकऱ्यांच्या विरोधातील षडयंत्र सरकारने बंद करावे, कुळ कायद्यानुसार शेती करणाऱ्यांच्या नावे सातबारे करावेत, नेवाळी येथील पोलिसांची दहशत थांबवावी आदी मागण्यांचे निवेदन धरणे आंदोलकांनी गुरुवारी अंबरनाथ तहसीलदारांना देऊन राष्ट्रपतींना पोहोचवण्याची विनंती केली. अंबरनाथ तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय यशस्वी धरणे आंदोलन केले गेले. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेशदादा पाटील, राष्ट्रीय किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष शिवाजीराव पाटील, भारत मुक्ती मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष रोशन पाटील, गणेश म्हात्रे, नितीन गायकवाड, मीनाताई जाधव, ज्ञानेश्वर लोखंडे महाराज तसेच मोठ्या संख्येने महिला या धरणे आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
गाड्या वगैरे, दुकानं वगैरे सगळ्यांची बंद केल्या, ती चालू करा. आणि आमची माणसं सगळी बाहेर आहेत, घरी कोणीच नसतं. आणि मुलाबाळांचं आमचे काय करायचं, आम्ही सगळी बाहेर आहेत, धंदा वगैरे सगळ्यांचं बंद. हे तुम्ही सगळ्या थांबवायचा प्रयत्न करा. म्हणजे
2014 पासून आंदोलन करतो, त्या त्या वेळेला आम्हाला पोलीस याच्याच आवश्यक ऐकणार नाही. आपण जरी सरकारची वर्दी घातली तरी हे ऐकणार नाही, पण हा करायला तुम्ही आम्हाला भाग पाडला. आम्ही याच्यात काहीच चुकलो नाही. तुम्ही जर आमच्या लाठीचार्ज केली नसती, तुम्ही 2014 पासून आम्हाला ही खोटी आश्वासन, ही माझी आजी सगळी आहेत आमदार खासदार, याही जर आम्हाला ही खोटी आश्वासनं दिली नसती तर हा पाऊल आम्ही उचललाच नसता कधी, कारण आम्ही कायद्यानुसारच सर्वकडे 2014 पासून करत होतो. आणि तुम्ही सांगता लाठीचार्ज, तुमचा पण हक्क नाहीये लाठीचार्ज. आणि सरकार तुम्ही आमच्यासाठी आहेत, आमच्या संरक्षणासाठी, ते आम्हाला पण माहिती आहे, पण आमचं काही वैर नाही तुमच्याशी की तुमच्यावर लाठीचार्ज कर किंवा तुम्हाला मारायचं. तर या सरकारला आमची शेतकऱ्याची जमीन काय पाहिजे?
त्यांना का आमची जमीन पाहिजे नाही? आम्ही कुठे राहायचं? आमचं काय आहे का? आम्हाला कुठे तुम्ही नेऊन ठेवणार आहेत? आमची जमीन आम्हाला तुमचा काहीच नको. आम्ही काय तुमच्याकडे मागायला येतो? आहे का कोणी अगदी तुमच्याकडे काही मागायला आले की काय? आमच्या हक्काची मागतो ना, ती पण काय तुम्ही आम्हाला घेऊन नाही देत? आणि तुमचा काय आमच्या आम्हाला तुमचा पाठिंबा पाहिजे होता. आम्हाला एवढं पोलीस वर्दीवाले पण आम्हाला थोडासा पाठिंबा देतील, पण तुम्ही लोकांनी पण सरकारचं हे करून तुम्ही पण नाही आम्हाला पाठिंबा दिला. अशी अशी खोटी आश्वासनं देऊन आज तुम्ही आम्हाला हा पाऊल उचलायला लावला.
या ठिकाणी हे नेवाळी गावामध्ये झालेलं आंदोलन हे पहिलं आंदोलन नाहीये. याच्या आधी सुद्धा शेतकऱ्यांना या स्वतंत्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागलं. प्रश्न असा निर्माण होतो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, जगाचं पोट भरायचं काम करतो, तरी सुद्धा त्याला या ठिकाणी आंदोलन करायची गरज का भासते? कारण की शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या इकडच्या सरकारने निर्माण केल्या, जेणेकरून शेतकऱ्यांनी इतर समाजाची पोटच भरली नाही पाहिजे आणि इतर समाजाने सुद्धा या समाजाप्रती, इतर जो समाज आहे त्याच्याप्रती कोणत्याही प्रकारचं कार्य नाही केलं पाहिजे.
हे उपोषण जे मूळ मुद्दा उपोषणाचा आहे, आता जेवढे आंदोलनं झाले आजपर्यंतची, पण इथल्या राजकीय नेतृत्वाने ज्यांनी आज 70 वर्ष इथे आमदार खासदारकी मंत्रिपद भूषवली ज्या नेत्यांनी, त्या नेत्यांनी आमची कशी फसवणूक केली आणि पोलीस आणि शेतकरी यांचा संघर्ष कसा पेटवून दिला आणि आपल्या येणाऱ्या भविष्यात राजकीय इश्यू साध्य करण्यासाठी हा पोलीस आणि शेतकरी हा असं एकदम म्हणजे महाराष्ट्रातला लांछनास्पद असं आंदोलन घडलेलं आहे. आणि सत्यता काय ती जनतेसमोर यावी, प्रशासनासमोर यावी, आपल्या मीडियासमोर यावी, यासाठी या धरणं आंदोलनाचा मूळ उद्दिष्ट आहे.
आता काय मागणी राहणार आहे?
मूळ मागणी अशी आहे की सर 1942ला जे नेव्ही विमानतळासाठी एअरफोर्सची जमीन तात्पुरता भाड्याने घेतला, दुसरं महायुद्ध संपलं, दुसरं महायुद्ध संपल्यानंतर 1947 ते स्वतंत्र झाला, ते स्वतंत्र झाल्यानंतर 1950ला भारतीय संविधान देशात लागू झाली आणि 1/4/1957ला कुल कायदा ज्यात महाराष्ट्रात लागू झाला आणि 1942 पासून तो आज 2017 पर्यंत इथे कब्जेवाट या शेतकऱ्यांची आहे. खरीप आणि रब्बी मोसमात हे भात पिकं, भाजीपाल्याची पिकं घेऊन आपला गुजरात शेतकरी करतात. असं असताना 1/4/57च्या कायद्यानुसार खसेल त्याची जमीन हा कायदा आहे, परंतु इथल्या संपूर्ण महसूल यंत्रणा म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातली नसल्या ठाणे जिल्ह्यामधला महसूल हा संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये एक नंबर आहे. तात्कालीन तलाठ्यांनी शासनाच्या नियमानुसार प्रत्येक हंगामात पिकं उभी असताना त्यांनी जागेवर जाऊन पिकांची पाहणी करायची आणि पीक पाणीला नोंद करायची. सातबारा जरी कोणाच्या नावावर असला पण फसतो कोण त्याची नोंद होते. 3 वर्षे पीक पाणी काढल्यावर मुंबई महापालिका मुंबई कुल कायदा कलम 1948च्या कलम 57 32 नुसार ती जमिनीचा तो मालक होतो. असा हा कुल कायदा महाराष्ट्रात लागू असताना ह्या शेतकऱ्यांना आज आपला कायदा हातात घेऊन हा संघर्ष पूर्ण करण्याची वेळ कोणी आणली, कशी आली?
हा मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे. दुसरं, मुंबई कुलवाड अधिनियम 1948 कलम 29 नुसार सुमोटो पावरनी तहसीलदार ही जमीन शेतकऱ्याच्या नावावर करू शकतात, पण इथल्या संपूर्ण महसूल यंत्रणा ही भांडवलदार शाळेच्या दावणीला बांधलेली आहे. इथे तलाठी 500 रुपये घेतो, सातबारा देत नाही आणि तुम्हाला सर्व सामान्य शेतकऱ्याला 500 रुपये 100 रुपये घेतले इथे सातबारा नावावर होत नाही आणि भांडवलदारांच्या एका दिवसात खरीगत केला का सातबारा फिरला जातो. संपूर्ण महाराष्ट्र तुकडेबंदी कायदा लागू आहे संपूर्ण महाराष्ट्रात. आंदोलन त्याच्यासाठी पण आहे, ऐकून घ्या, पोलिसांनी आता बरंच आमच्या महिलांनी भाषण ऐकलेले आहेत. हा आंदोलन पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये पेटवून दिलेलं काय राजकीय नेत्यांनी. मी ज्या संघटनेचा अध्यक्ष आहे, माझे कार्यकर्ते मला नाही विचारता एवढं मोठं आंदोलन करतील का? साधा प्रश्न आहे हा.
काही राजकीय नेत्यांची नावं घ्याल का?
मला काही माहिती नाही. जेव्हा घटना घडली मी तेव्हा काठमांडूला होतो. मी एक जबाबदार कार्यकर्ता आहे. मला समजल्यावर मी शांतता प्रस्ताव करण्यासाठी हे सगळे त्यांच्या सोबत आहेत. आणि मी आल्यापासून जो सावित्री फुले जो आगरी कुणबी आगरी कोळी समाज एकत्र जो केला गेला युवा मोर्चातर्फे, त्या ज्या युवा मोर्चाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. माझं एकच म्हणणं आहे का पोलीस आणि हे शेतकरी हा यांचा संघर्ष नाही. मग ज्या ज्या जागेवर ते वाळकाम टाकलं जातात, बांधकाम चालू आहे, ते खातं सार्वजनिक मंत्रालय, सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्र्याकडे आहे आणि मग कॉन्ट्रॅक्टर कुठे राजकीय पक्षाशी संबंधित आहे, सप्लायर कोण आहे, त्यांच्यावर त्यांनी आंदोलन करायला पाहिजे होतं. जमीन त्यांनी आणि तुमच्या अन्याय कोणी केला, महसूल खात्यांनी केला. मग इथे तलाठी मंडळाचे कलेक्टर यांना घेराव घाला, संरक्षणाकडे आंदोलन करा. पण इथल्या नेत्यांनी येणाऱ्या पुढच्या निवडणुका 2019 डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन चिघळवलं आणि माझ्या आयाबाईंना लाठीचार्ज झाला, पॅरालिकांचा आवरून पोलिसांना करावा लागला. पोलिसांना मी दोष देत नाही, कारण न्यायिक प्रक्रियामध्ये वेळ पडलीच. आम्ही न्यायालयीन चौकशीची मागणी करू, हायकोर्टात ज्यांनी याचिका दाखल करू, पण पोलीस आणि या जनते संघर्ष भविष्य होऊ देणार नाही असं मी जाहीर करतो. राहिला मुद्दा, जर हा विषय मुंबई हायकोर्टात न्यायप्रविष्ट असताना मग केंद्र सरकारनं महाराष्ट्र सरकारला का घाई झाली होती याला वाळकामून टाकायची, का घाई झाली होती? साधा प्रश्न आहे. न्यायपाठ विषयामध्ये सरकार सर्व सांगतं, न्याय समोर येऊ द्या. ही परिस्थिती कोणामुळे निर्माण झाली आणि ह्या जनतेला कायदा सुव्यवस्था हातात घेतली प्रसंग कोणी आणला हे जनतेसमोर यायला हवं.
Bureau report, India TV news. तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.